काय काय अडचणी इथे निर्माण झाल्या तुम्हाला?
अ, खूप नुकसान नुकसान झालं आहे सर. अ, अ, मोसंबींचं पण खूप नुकसान झालं, कपाशीचं, सगळ्या पिकांचं नुकसान झालं आहे. अ, रात्री अ, अ, जवळ साडेबाराला पाऊस खूप आला, अ, नदींना पूर आला, गावाला पूर्ण गावात पाणी शिरलं होतं. सात ते आठ फूट गावात पाणी होतं. अ, आमच्या दोघं गावांचा संपर्क तुटलेला आहे कालपासून. आणि अ, आमची मागणी एकच आहे सर की सरसकट पंचनामे क- करावे, त्वरित करावे आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी.
मागणी काय तुमच्या?
नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे. अ, पहिलेच कर्जबाजारी आहे शेतकरी. शासनानं लवकर दखल घ्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी.
नाव काय तुमचं?
सुरेश वीरभान पाटील, राजुरी.
आणि रात्री मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय, अतिवृष्टी झाली, काय नुकसान झालं, तुम्हाला आता काय पाहिजे, मागण्या काय आहेत?
सर, शासनाने लवकरात लवकर शेती नुकसान झालेलं आहे. आमच्या इथे शेतीच्या बऱ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे, गुराढोरांचं नुकसान झालेलं आहे. तर लवकरात लवकर सरकारने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी. आणि त्यातल्या त्यात सर, हा आमचा सगळ्यात मोठा म्हणजे हा पुलाचा प्रश्न आहे. या ह्या पुलाचा या सगळ् सगळ्यात मोठा या पुलाचा प्रश्न आहे. या पुलाच्या प्रश्नामुळे न नेमकं काय होतं आहे, हा प याच्यात सिमेंटचे पाईप आहेत, याच्यामुळे पाणी आळलं जातं आणि पाणी आळलं गेल्यामुळे हे पूर्ण पाणी बॅ पूर्ण गावामधून घुसलं आणि गावामध्ये कमीत कमी पाच ते सहा फूट पा पाणी होतं. सगळे गावातले आमचे जे नागरिक होते, महिला, लहान मुलं, पु पुरुष मंडळी सगळेच रात्री बारा साडेबारापासनं अजूनपर्यंत जागे आहे. आमच्या इथली लाईट पण बंद झालेली आहे, कारण लाईनचे पोल पण पडले गेलेले आहेत. आणि त्यातल्या त्यात शेततळे असतील, परत तुमचे सौर ऊर्जाचे जे काही पॅ पॅनल बसवलेले होते लोकांनी, ते पॅनलसुद्धा या पाण्याने खराब झालेले आहेत आणि बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. काही तडवींचे चार पाच घरं होते आमच्या इथले, सतर्कतेमुळे त्या लोकांना तिथून हटवण्यात आलं. त्यांचे घरउपयोगी वस्तू, भांडे कुंडे जे असेल, अन्नधान्य पूर्ण घरासहित वाहून गेलेलं आहे. तर शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि घरांचे, शेताचे, परत या पुलाचं, हा पूल आमचा विदर्भ ते मराठवाडा जोडणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती हा पूल आहे. जवळजवळ एक एक दोन दोन दिवस एक एक दोन दोन दिवस याचं हे रहदारी बंद राहते. आणि शाळकरी मुलांना, आमचे जे बाहेर शा शाळेत शिकायला जाणारे मुलं आहे, त्या मुलांना प्रत्येक वेळेस या पाऊस पडला की या पाण्याचा त्रास होतो. कारण द आमचं हे छोटंसं धरण आहे, या धरणाचं बॅकवॉटर या पुलाच्या खाली फक्त अर्धा फूट साचलेलं असतं. म्हणजे या पुलाच्या जवळपास या जी फरची आता अवेलेबल आहे त्या फरचीच्या लेवलला या धरणाचं बॅकवॉटर असतं. त्याच्यामुळे आणि या गावाला संरक्षण भिंतीची बी जास्त गरज आहे, कारण या पा संरक्षण भिंत, पूल आणि झालेलं नुकसानाची शासनाने लवकरात लवकर भरपाई द्यावी.
हे गाव सगळं शेतीवर अवलंबून आहे.
पूर्ण शेत शेतीवर अवलंबून आहे, दुग्ध व्यवसाय आणि शेतीवरती अवलंबून आहे. फळबागा आहे, बऱ्याच जणांच्या फळबागा पण खराब झालेल्या आहे. शेततळे काही काही बऱ्याच जणांचे तुटले गेलेले आहेत.
ठीक आहे, नाव काय तुमचं?
माझं नाव दिलीप दामू पाटील, राजुरी बुद्रुक.
हे माझं दहा एकर शेतीमध्ये मक्का, कपाशी आणि मोसंबी खडासुद्धा उभा राहिलेला नाही. तर एवढी घट निघणं काही एवढं सोपं नाही आहे. तरी शासकीय मदत आम्हाला लवकर लवकर मिळावी, नाहीतर आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला परिणाम नाही, अशी आम्ही शा शासनाला विनंती करतो.